कर्नाटक आणि आंध्रमधून, तेलंगणामधून अनेक पशुधन व्यावसायिक, शेतकरी आणि पशुपालक हे या ठिकाणी सहभागी होतात आणि त्यातून त्यांचे जे पशु असतील त्यांचे उत्कृष्ट असणाऱ्या पशूंना क्रमांक देऊन प्रोत्साहनपर त्यांना पारितोषिक शासनाच्या वतीनं दिलं जातं. भारत देशाचा सगळ्यात महत्त्वाचा घटक आर्थिक विकासाचा कणा म्हणजे शेतकरी असं संबोधलं जातं. गेले अनेक वर्ष इथे येण्याचा योग आला, कदाचित एक दोन वेळा अँकरिंग करण्याचा योग आला आणि आज सगळ्या आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, बिरुदेवाच्या आशीर्वादानं या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून पशुधन जे पशुधन पालक आहेत त्यांना पारितोषिक वितरित करण्याचा मान देखील मिळतो आहे.
धाराशिवच्या उमरगा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेला पशु प्रदर्शन बक्षीस वितरण सोहळा दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी सायंकाळी मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. बिरुदेव मंदिर लातूर रोड या ठिकाणी झालेल्या या कार्यक्रमास शेतकरी, पशुपालक आणि विविध मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. विशेष म्हणजे महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणा या विविध राज्यांमधून शेतकरी आणि पशुपालक आपल्या दिमागदार आणि देखण्या पशूंना या सोहळ्यासाठी हजेरी लावत होते. विविध जातींच्या गायी, बैल, शेळ्या, बोकड यांच्या आकर्षक मिरवणुकीने आणि स्पर्धांमुळे संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. आमदार प्रवीण स्वामी यांची प्रमुख उपस्थितीत संपन्न या बक्षीस वितरण सोहळ्यात कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बसवराज कस्तुरे, उपसभापती विजयकुमार माने, पशु प्रदर्शन तथा नियोजन समिती सभापती शरद माने, पंचायत समिती माजी सदस्य विष्णू पाटील, बाजार समितीचे सचिव सिद्धप्पा घोडके, संचालक प्रल्हाद काळे, सुभाष गायकवाड, कृष्णा माने, रणधीर पवार, मारुती पाटील, गोविंद औरादे, डॉक्टर युवराज बिराजदार, डॉक्टर रमेश गाडेकर आणि बिरुदेव पंच कमिटीचे सदस्य यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते बिरुदेव मंदिरात पूजन करण्यात आले. त्यानंतर यात्रेची प्रेरणास्थान कैलासवासी मदनराव माकणे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. कार्यक्रमात प्रमुख उपस्थितीत आमदार प्रवीण स्वामी होते. दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर उत्कृष्ट पशुपालकांना पारितोषिके, सन्मान चिन्हे आणि प्रमाणपत्रे देऊन गौरविण्यात आले. यावेळी आपल्या भाषणात आमदार प्रवीण स्वामी म्हणाले, या सोहळ्यात यापूर्वी मी अँकरिंग करण्यासाठी आलो होतो. आज बिरुदेवाच्या आशीर्वादाने लोकप्रतिनिधी आमदार म्हणून पारितोषिक वितरण करण्याचा मान मिळतोय. ही माझ्यासाठी अत्यंत भाग्याची आणि अभिमानाची गोष्ट आहे.
कर्नाटक आणि आंध्रमधून, तेलंगणामधून अनेक पशुधन व्यावसायिक, शेतकरी आणि पशुपालक हे या ठिकाणी सहभागी होतात आणि त्यातून त्यांचे जे पशु असतील त्यांचे उत्कृष्ट असणाऱ्या पशूंना क्रमांक देऊन प्रोत्साहनपर त्यांना पारितोषिक शासनाच्या वतीनं दिलं जातं. भारत देशाचा सगळ्यात महत्त्वाचा घटक, आर्थिक विकासाचा कणा म्हणजे शेतकरी असं संबोधलं जातं. कृषी व्यवसाय शेती कृषी व्यवसाय हा भारतातला प्रमुख व्यवसाय आहे आणि त्याला पूरक असणारा व्यवसाय म्हणजे पशुधन पालन. आणि मग त्याला प्रोत्साहन मिळण्यासाठी हा घेतलेला कार्यक्रम उमरगा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने अतिशय कौतुकास्पद आहे. मी त्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. गेले अनेक वर्ष इथे येण्याचा योग आला, कदाचित एक दोन वेळा अँकरिंग करण्याचा योग आला आणि आज सगळ्या आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, बिरुदेवाच्या आशीर्वादानं या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून, आमदार म्हणून पशुधन जे पशुधन पालक आहेत त्यांना पारितोषिक वितरित करण्याचा मान देखील मिळतो आहे. हे खूप चांगलं आहे आणि माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे.
त्यांनी पुढे पशुपालन हा ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा असून शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञान आणि सुधारित जातींचा अवलंब करावा असे आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बाजार समितीचे सचिव सिद्धप्पा घोडके यांनी मांडले.
प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून सव्वीस जानेवारीपासून पुढील पंधरा दिवसासाठी पशुप्रदर्शन व जनावरांचा मोठ्या प्रमाणात खरेदी विक्रीचा व्यवहार भरत असून बाजारात दाखल झालेल्या पशुधनातून उत्कृष्ट पशुधन मालकास बक्षीस व सन्मानपत्र वितरणाचा कार्यक्रम आयोजित केला असून पुनश्च एक बार आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून.
कार्यक्रमास विविध राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, पदाधिकारी तसेच तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संपूर्ण सोहळा शिस्तबद्ध आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Dharashiv.